जे जे बॉम्बस्फोट किंवा काही झाले त्याचा कुठला ना कुठला तरी cyber connection, cyber sleeper cell पुण्यामध्ये होते. होय.
SIMIचे काही ऍक्टिव्हिस्ट होते, त्यामध्ये साकिब नाचन पुण्यामध्ये येऊन राहिलेला आहे की टॉपचे सगळे जे आहे ते भटकलला वगैरे तर पुण्यामध्ये बॉम्बलास्टमध्ये आपण इन्व्हॉल्व केलं, म्हणजे की इन्व्हॉल्व होता म्हणून पकडलेला आहे.
होय. करेक्ट.
की साधा परिवारातली पुण्यासारख्या ठिकाणी जिने जग बघितलेलं नाही, कुठं बाहेर जास्त गेलेली नाहीये, ती मुलगी सुद्धा सिरियाच्या ऑनलाईन फक्त ब्रेन वॉश होऊ शकते. तर विचार करा तुम्ही, जगामध्ये का हे लोक वाढतात, का टेररिस्ट ऍक्ट वाढतात?
एक दोन गोष्टींबद्दल बोललं नाही तर ते पुण्याबद्दलचं पूर्ण होणार नाही. एक म्हणजे जे जे बॉम्बस्फोट किंवा काही झाले त्याचा कुठला ना कुठला तरी cyber connection, cyber sleeper cell पुण्यामध्ये होते, असं एक होतं. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. दुसरं, पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही गँग्सच्या विरोधात, पुण्यामधल्या ज्या इनफेमस गँग्स होत्या <laughs> त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई केलेली आहे.
हो हो खरा याच्यामध्ये आपण जो स्लीपर सेल सांगितलंय की पुणा हे जगाच्या दृष्टीने तसं खूप महत्वाचं शहर आहे.
होय.
पुण्यामध्ये आपल्याकडे रजनीश आश्रमपासून परदेशी लोक येणारे खूप आहेत.
हो.
त्यानंतरच्या काळामध्ये बघितलं की भारत फोर्ज असेल, टाटा असतील, बजाज असतील, त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून येणारे खूप फॉरेनर्स होते. त्यानंतरच्या काळामध्ये आज बघतो आपण सायबर सिटी आपल्याकडे झाल्यासारखी परिस्थिती आहे. हिंजवडी असेल, खराडी असेल, की त्याच्यामध्ये काम करणारे किंवा जे काही कंपन्या आहेत त्या परदेशी त्याचा जास्त मोठ्या प्रस्थामध्ये आहे.
त्याचे मालक, हो, आहे आहे आहे. हो हो.
टेररिस्ट ऍक्ट का करतात लोक? की टेररिस्टला काय त्यांची वैयक्तिक दुश्मनी 26/11 मध्ये कुठल्या ताजमधल्या कुठल्याही माणसाशी नव्हती, किंवा मुंबईचे ब्लास्ट झाले त्यावेळेस त्यांची वैयक्तिक दुश्मनी कोणाशीच नव्हती. परंतु ऍक्ट हा टेररिस्ट ऍक्टच असा असतो की ज्याच्याकडे जगाचं लक्ष जावं, तुमची इकॉनॉमी त्या ठिकाणी कोलॅप्स व्हावी आणि एक दुसऱ्या समुदायांमध्ये त्या ठिकाणी अविश्वासाचं वातावरण तयार. हे तीन सगळ्यात जास्त महत्वाची कारणं टेररिस्ट ऍक्टमध्ये असतात. पुण्याचं वैशिष्ट्य हे असल्यामुळे की पुण्यामधले जे बॉम्ब ब्लास्ट झाले, जर्मन बेकरी ब्लास्ट झाला आपल्याकडे, त्यानंतर फरासखानाच्या हद्दीमध्ये दगडूशेठच्या इथं बॉम्ब ठेवला, तो वाटला नाही, नंतरचा ब्लास्ट झाला, जंगली महाराजला सिरियल ब्लास्ट झाले, की त्यांचा उद्देशच असा होता.
हो. लो इंटेन्सिटी हे झालं होता. जंगली महाराज रोडवर 5 लो इंटेन्सिटी हे झाले. हो.
आणि मग तुम्हाला जर असा कुठला उद्देश करायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणचं कोणतरी लागतंच ना.
बरोबर.
मग ही संघटना जशी त्या मुलीला त्यांनी हुडकून काढलं, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हुडकून काढलं. पण पूर्वीच्या काळामध्ये की 1 to 1 याच्यामध्ये आता तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता. आज मी जातो वैष्णोदेवीला जातो, मी वैष्णोदेवीला गेलो की माझ्याबरोबर 10 लोक असतात, त्या ठिकाणच्या 10 लोकांची ओळखी होतात, माझी ओळखी होतात. तुम्ही ज्या जमात म्हणतो आपण, यांच्यामध्ये समुदायामध्ये जमात जातात, एक एक महिन्याची जमात असते, 3-3 महिन्याची जमात असते.
बरोबर. होय, जमात. होय. बरोबर.
त्यातनं मग कोणतरी पुण्याचं आहे, मग तिथे ओळख झाली. तुम्हाला मला माहित नसतं की आपण दुसरे एक दुसरं नक्की आहोत काय, परंतु ओळख झाली म्हणून तुमच्याकडे आला, मग तुमचं नेचर तुम्हाला समजलं, हे समजलं की मग त्या ठिकाणी त्यांचा वापर करून घेतला त्याला.
बरोबर.
आणि मग हे ब्रेनवॉशचे प्रकार घडले. ब्रेनवॉश केल्यानंतर नक्कीच मी म्हणतो की धर्माचा आधार घेऊन जर कुठले जर याच्यामध्ये काय होत असेल तर माणूस लवकर त्यामध्ये वाहवत जातो. तशातनं हे स्लीपर सेल जे आपल्याकडे तयार झाले किंवा पुण्याची नोंद सगळीकडे ते सगळे असतील,
म्हणजे मग भटकळ असेल, पिरभळ असतील, मग त्या भागातले बरेच जण.
कोण?
सगळेच तुम्ही सिमीच्या ह्याच्यापासून पकडा, सिमीचे काही ऍक्टिव्हिस्ट होते, त्यामध्ये साकिब नाचन पुण्यामध्ये येऊन राहिलेला आहे की टॉपचे सगळे जे आहे ते भटकलला वगैरे तर पुण्यामध्ये बॉम्बलास्टमध्ये आपण इन्व्हॉल्व म्हणजे की इन्व्हॉल्व होता म्हणून पकडलेला आहे.
होय. होय, करेक्ट.
अशा सगळ्या घटनांमुळे हे का स्लीपर सेल त्यातनं तयार होतं.
एकंदर जेव्हा टेररिस्ट ऍक्ट्स हे झाल्या त्यानंतर मला आठवतं की 26/11 मी स्वतः सुद्धा ग्राउंड झिरोवरनं संपूर्ण ऑपरेशन कव्हर केलेलं आहे.
रिपोर्टिंग केलेलं. हो
तर त्यानंतर एक आपल्याकडे फोर्स वन जे पोलीसचं, हां, पोलीसचं एक अँटी टेररिस्ट युनिट हे झालं आणि त्याचं ट्रेनिंग वगैरे हे झालं.
हो, सदानंद दाते साहेब होते नंतर बरोबर
तुम्ही मग ATS ला जॉईन जेव्हा झालात आणि परदेशी ISI मग ISIS आलं आणि त्यामध्ये तुम्ही काही लक्षणीय गोष्टी केलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायचंय, कारण नंतर तुम्ही पुण्यात पण आलात ATSच्या.
बरोबर बरोबर.
तिथे ISISचं जाळं कसं कसं पसरत गेलं, तरुणांना आपल्याकडे ओढून घेण्यासाठी कसे प्रयत्न झाले?
खरं तर मी माझं एक सुदैव समजतो की मला वेगवेगळ्या पोलीस खात्यामधल्याच की सुरक्षा दलाशी संबंधित असणाऱ्या किंवा सुरक्षेशी संबंधित असणाऱ्या वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये काम करण्याची मला खूप संधी मिळाली.
होय, वेगळ्या युनिट्समध्ये, ब्रांचेसमध्ये काम करता आलं. अगदी. हो हो,
म्हणजे इंटेलिजन्स ब्युरो असेल, स्पेशल ब्युरो असेल, त्यानंतर मुंबई क्राईम ब्रँच असेल, मुंबई इमिग्रेशन असेल, जी वेगळीच ब्रँच आहे की ज्या ठिकाणी की त्यानंतरच्या काळामध्ये की जसं आपण बोलला आता की SID असेल, मला त्या SID मध्ये काम करायला मिळालं.
वेगळीच ब्रांच आहे अगदी.
त्यावेळची CID intelligence असं म्हणलं जायचं, जी गुप्तवार्ता काढायची.
राईट.
आणि ह्याच्या फायद्याचा मला त्याचा फायदा एवढ्या सगळ्या सर्व्हिसेसमध्ये 2000 ज्यावेळेस 14मध्ये माझी नेमणूक ATS ला झाली, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण माझ्याकडे होतो, मी इन्चार्ज म्हणून होतो. ह्या काळामध्ये मध्येच आपल्याला दिसून येईल की टेररिस्ट ऑर्गनायझेशन जगामध्ये सगळीकडे काम करत असतात आणि फिनॅटिक असतात, आपण म्हणतो त्यांना फिनॅटिक ऑर्गनायझेशन असतात.
हो, करेक्ट
त्यांची फक्त नावं बदलत राहतात. जसं तालिबान आलं, तालिबानच्या नंतर ISIS आलं, आयसिसच्या नंतर अजून कुठला येईल, त्यानंतर त्याच्या अगोदर सगळ्यात मुस्लिम ब्रदरहुड होतं.
करेक्ट.
अशा ह्याच्यातनं यांची नावं बदलत राहतात, पण ऍक्ट तेच चालू राहतात. ज्यावेळेस हे ATS ला असताना ATSचं कामच मेन हे होतं की टेररिझम ऍक्टिव्हिटीज ज्या असतील त्याच्याशी संबंधित इनपुट जमवणं, इनपुट आल्यानंतर काही स्वतः इनपुट काढणं, काही सेंट्रल एजन्सीकडनं इनपुट यायचं, काही गोष्टींमध्ये की तुम्हाला लोकल तुमचे इन्फॉर्मर जे क्रिमिनल इन्फॉर्मर आहेत जेलमध्ये आहेत त्यांना तिथल्या काही टेररिस्टच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन मिळायच्या त्या तुमच्यापर्यंत यायच्या. हे सर्व करत असताना एक दिवशी म्हणजे की सगळ्यात जास्त चांगली केस जी आहे ते एक मुलगी 16 वर्षाची, ISISचा अख्ख्या जगामध्ये आपल्याला माहिती की खूप मोठ्यामध्ये सिरियापासून ते अमेरिका असेल किंवा सगळीकडे त्याचं प्रस्थ खूप वाढलेलं होतं, त्यांचा टेररिस्ट ऍक्ट खूप चाललेले होते.
होय, पुण्यात. बरोबर. हो.
अशा ह्याच्यातनं हे एक 16 वर्षाची मुलगी पुण्यातली शिकणारी, एक 10वीची परीक्षा देऊन जस्ट घरामध्ये TV watch करत होती, जी मॉडर्न मुलगी होती, आपण म्हणतो की बुरख्यामधल्या मुली आणि मुस्लिम समुदायातल्या बुरखामधल्या मुली, साध्या मुली, अशा ह्याच्यातली ती साधी मुलगी होती. फ्री हँड असणारे, घरातलं वातावरण एज्युकेटेड होतं, आई चांगली कॉन्व्हेंट एज्युकेटेड होती. ती ज्यावेळेस ISISच्या संदर्भामध्ये तिला एक डॉक्युमेंटरी दिसली टीव्हीवरती, डॉक्युमेंटरी बघितल्यानंतर ती थोडं सर्च करायला लागली तिच्या मोबाईलमधून, कॉम्प्युटरवरून सर्च करायला लागली ISIS काय आहे, ISIS काय आहे, सिरियामध्ये काय एवढं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती. मग तिला असं जाणवलं की ती करत असताना, ती अधिकाधिक माहिती गोळा करत असताना तुमच्यावरती ना आजकाल तुम्ही बघता की साधं एखादा तुम्हाला कुठलं वस्तू घ्यायची तर एक वस्तू सर्च केली की तुम्हाला त्याच्या लागोपाठ ऍडव्हर्टाईज यायला सुरुवात होती.
करेक्ट. हो. येस.
तसं ISISचं नेटवर्क खूप मोठं होतं, त्यांना सपोर्ट करणारे खूप इंटेलेक्च्युअल लोक सुद्धा त्याच्यामध्ये होते, टेक्नॉलॉजीचा वापर करणारे लोक त्या ठिकाणी होते. तिला त्यानंतर तिच्या मोबाईलवरती एका चॅट रूमच्या माध्यमातून एक तिला माहिती पुरवण्यात आली ISIS काय आहे. चॅटरूमच्या माध्यमातून माहिती पुरवत असतानाच की तिला टेलिग्राम नावाच्या ॲपवरती प्रायव्हेट चॅटरूममध्ये घेण्यात आलं.
ॲपवर, हो.
प्रायव्हेट चॅटरूममध्ये अनलेस तुम्ही ऍडमिन जो कोणी असेल तो तुम्हाला इन्क्लूड करेपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही. करेक्ट.
आणि असं करत करत तिचं ब्रेनवॉशमध्ये तिचा जो एक जण सिंगापूरवरून तिला ऑपरेट करत होता ऑनलाईन, सगळं कुणी कोणाला बघितलेलं नाहीये.
हो, होय, होय.
तिला कुराणचं वेगळ्या अर्थाने त्यांचं कुराणचे सगळे ते सुरा असतील, आयात असतील, त्याचा वेगळा अर्थ काढून तिला सांगण्यात आला. आणि 6 महिन्याच्या पिरियडमध्ये टोटली त्या मुलीचं ब्रेनवॉश करण्यात आलं. ब्रेनवॉश केल्यानंतर की जी मुलगी जीन्स पॅन्ट वगैरे अशी घालून हिंडायची ती मुलगी फक्त सिरिया टाईप बुरखा घालायला लागली. म्हणजे आपल्याकडचे पण महिला बुरखा घालतात, पण ते असं पूर्ण चेहरा दाखवून ठेवणं, हात उघडे, हे फरक आहे की त्या फरकानुसार सिरिया टाईप ज्यावेळेस म्हणजे तिचे फक्त डोळेच फक्त एक्झॅक्टली
बरोबर. हो, हो. ते हिजाब बुरखा त्याच्यामध्ये फरक आहे. हो. बुरखा म्हणजे फक्त, म्हणजे दर्शकांसाठी, बुरखा म्हणजे फक्त डोळे तुमचे उघडे असतात, त्यात जाळीसारखा पडदा असतो, संपूर्ण कव्हर असतात. हिजाब म्हणजे तुमचं केस किंवा हे दिसायला नको अशा पद्धत, म्हणजे त्याचे सुद्धा वेगळे वेगळे हे आहेत.
तशा पद्धती बरोबर. मग तिचा नख सुद्धा दिसत नव्हतं, फक्त डोळ्याची एवढी लाईन दिसायची.
हम्म.
अशा पद्धतीने ते बुरखा वापरायला सुरुवात केली. नंतर ज्यावेळेस तिचं एक सुसाईड बॉम्बर बनायला तयार झाली ती, जसं राजीव गांधींची हत्या झाली आपल्याकडे, ते एका महिलेनेच केली, की अशा पद्धतीचं तिला थोडं तयार करण्यात आलं आणि मग तिचा वापर कधी कुठं करून घेतला जाईल हे माहीत नव्हतं.
हम्म. हो, धानूत. बरोबर.
परंतु सुदैवाने ती इन्फॉर्मेशन सेंट्रल एजन्सीच्या मार्फत आमच्यापर्यंत आली.
हम्म.
मुंबई ATSला आल्यानंतर महाराष्ट्र ATS एकच आहे, हेडक्वार्टरला इन्फॉर्मेशन आल्यानंतर ती आमच्याकडे इन्फॉर्मेशनवरती वर्क म्हणजे वर्कआउट करायला दिलं आम्हाला की माहिती काढा, नंतर कोण आहे, खरं काय परिस्थिती, हे सगळे जमाजमव करत असताना समजलं की खरोखर त्या स्टेजला गेलेली आहे की ते उद्या कुठल्याही VIP VVIPचा दर्जा आपल्याकडे दौरा असेल त्याच्यामध्ये जाऊन ही मुलगी काही करू शकते.
हम्म. हम्म.
आणि मग तिला एकतर 16 वर्षाची होती, अल्पवयीन होती, तिच्यावरती गुन्हा दाखल करायचा नव्हता, तिचं मतपरिवर्तन करायचं होतं. अशा माध्यमातून ती केस तर स्टार्टला मीडियाला खूप उशिरा समजली, परंतु मीडियाला समजण्यापूर्वी आम्ही काही मौलाना लोकांना जे देशप्रेमी आहेत की काही लोक पोलिसांना मदत करणार आहेत, अशा लोकांची मदत घेऊन आम्ही तिला त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. परंतु साधारणतः 2-3 वर्षे ती त्यातून बाहेर निघाली. परत नंतर ती त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली, काश्मीरला पकडली गेली, काश्मीरवरनं सिरियाला जायचा प्रयत्न करत असताना पकडली गेली आणि आता ती मग त्यानंतरच्या काळामध्ये तिच्यावरती एक ISISच्या ह्याच्यामध्ये टेररिस्ट ऍक्ट NIAने केस घेतलेली आहे. NIAच्या केसमध्ये ती सध्या जेलमध्ये आहे. की साधा परिवारातली पुण्यासारख्या ठिकाणी जिने जग बघितलेलं नाही, कुठं बाहेर जास्त गेलेली नाहीये, ती मुलगी सुद्धा सिरियाच्या ऑनलाईन फक्त ब्रेन वॉश होऊ शकते. तर विचार करा तुम्ही जगामध्ये का हे लोक वाढतात, का टेररिस्ट ऍक्ट वाढतात. आणि नंतर तर आता आपण बघतो की लोन वुल्फ ऍक्ट म्हणतो आपण, की जो अटॅक आहे पॅरिसमध्ये झाला की एकट्याने ट्रक चालवून सगळ्या त्या ट्रकच्या खाली लोकांना मारलं गेलं. हे अशा प्रकारची ज्यावेळेस ही अतिरेकी कारवाया चालू होतात ते खरं आपल्याला जास्त धोकादायक.